पठ्ठ्यानं राहतं घर एका जागेवरून दुसऱ्या जागी केलं शिफ्ट. होम डिलिव्हरीचा अद्भुत प्रयोग पाहून नेटकरी चक्रावले. हा व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावरती कधी काय व्हायरल होईल याचा नियम नाही. कधी नेटकऱ्यांचे निखळ मनोरंजन करणारे व्हिडिओ समोर येत असतात, तर कधी व्हायरल होत असलेल्या व्हिडिओला पाहून नेटकरी हैराण होत असतात. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चर्चेत आलेला आहे आणि हा व्हिडिओ पाहून तुम्ही चक्रावून जाल एवढं मात्र नक्की आहे. एका जागेवरून अशक्य काहीच नाही मग असं म्हटलं जातं, पण मनात जिद्द असली तर काही शक्य होत असतं. तर भले भले असे म्हणतात की ह्या व्हिडिओ पा मध्ये पाहून या पट्ट्याने चक्क एक घर त्याचं उचलून दुसऱ्या जागेवरून नेलेलं आहे. हा पट्ट्या जुगाड जुगाड नेटकऱ्यांच्या प्रचंड आवडलेला आहे आणि हा जुगाड चांगलाच नेटकऱ्यांच्या मनावर पडलेला आहे आणि नेटकऱ्यांनी सुद्धा भन्नाट प्रतिक्रिया या व्हिडिओला दिलेल्या.